बातमी राजकीय. फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोकसभेमध्ये पराभव. Anil Deshmukh यांनी फडणवीस यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. फडणवीस यांच्यावरती Anil Deshmukh यांनी हा निशाणा साधलाय. तर फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे. Anil Deshmukh यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे, निशाणा साधलाय. लोकसभेच्या निकालानंतर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि यामध्ये आता Anil Deshmukh यांची ही टीका समोर आलेली आहे. फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोकसभेमध्ये पराभव झाल्याचं Anil Deshmukh यांचं म्हणणं आहे.
आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात केलं, ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात केलं, हे काही महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेमध्ये त्यांचा पराजय झाला. आता हे तिन्ही एकत्र आहेत पक्ष आणि ज्या पद्धतीचं यांचं आता त्रांगडं चालू आहे, हा त्याच्यावर आरोप करतो, ते त्याच्यावर आरोप करतात. हे तर आता लोकसभेत झालं, आता विधानसभेमध्ये काय काय होतं तुम्ही जरा पहा गंमत नाही.
तर फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोकसभेमध्ये पराभव झाल्याचं Anil Deshmukh यांचं म्हणणं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे.